आणखीन एक महत्त्वाची बातमी आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना प्रमुख Eknath Shinde हे काल अचानक दिल्ली दौऱ्यावर गेलेत. दिल्लीमध्ये पोहोचल्यानंतर त्यांनी शिवसेनेच्या सर्व खासदारांसोबत एक बैठक घेतली आणि त्यानंतर आता आज शिवसेना राष्ट्रीय कार्यकारिणीच्या सदस्यांची बैठक होणार आहे. दरम्यान भेटीदरम्यान शिंदे भाजपच्या श्रेष्ठींना भेटतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. श्रीकांत शिंदे यांच्या दिल्लीतल्या निवासस्थानी वकील आलेत आणि त्यांची एकनाथ शिंदेसोबत बैठकही झाली असं कळतंय. दुसरीकडे मुख्यमंत्री devendra fadnavis काल राज्यपालांना भेटलेत. या दोन्ही घडामोडींच्या टायमिंगवरून राजकीय वर्तुळात मात्र वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलेलं आहे. एकीकडे दिल्लीमध्ये उपमुख्यमंत्री Eknath Shinde दाखल झाले, महत्त्वाची बैठक खासदारांसोबत त्यांनी बोलावली, तर इकडे महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी राज्यपालांची भेट घेतली. या अशा भेटीगाठींमागे नेमकं काय कारण आहे आणि या अशा पद्धतीच्या भेटी होण्याचं जे टायमिंग आहे त्यावरून मात्र राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा पाहायला मिळाली. तर आज उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे भाजपच्या काही वरिष्ठ नेत्यांना भेटणार का या संदर्भात सुद्धा अर्थातच माहिती लवकरच समोर येईल. मात्र काल Eknath Shinde हे दिल्लीमध्ये होते आणि खासदारांची एक महत्त्वाची बैठक त्यांनी घेतली, तर दुसरीकडे मात्र फडणवीसांनी राज्यपालांची भेट घेतली आणि याच टायमिंगवरून आणि दोन्ही घडामोडींवरून मात्र अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. अधिक माहिती घेऊयात रामराजे शिंदे यांच्याकडनं. रामराजे, काय अधिक माहिती या उपमुख्यमंत्र्यांच्या या दौऱ्यासंदर्भात?
बिलकुल हा जनक ठरलेला आहे आणि आल्याबरोबर त्यांनी खासदारांची भेटी घेतल्या, परंतु त्यानंतर आज पण खासदारांची बैठक होणार आहे आणि त्यानंतर मग इतर काही महत्वाच्या लोकांशी बैठक होणार आहे. कार्यकारिणीच्या संदर्भामध्ये चर्चा केली जाणार असल्याची माहिती मिळते, परंतु एवढ्यापुरतच हा दौरा मर्यादित नाहीये, तर बाकीच्या काही ज्येष्ठ नेत्यांच्या गाठीभेटी सुद्धा या दौऱ्याच्या निमित्तानं होणार आहेत, परंतु त्या कोणाच्या भेटी होणार आहेत हे अद्यापही समजलेलं नाहीये. परंतु आता सध्या जे राज्यामध्ये जी परिस्थिती आहे त्यामध्ये दादा भुसे आणि इतर संजय शिरसाट आणि इतर महत्वाचे जे मंत्री आहेत तर यांच्यावर आरोप जे आहेत ते मोठे झालेले आहेत आणि त्यामुळे सरकारची बदनामी सुद्धा होते. तर त्या संदर्भामध्ये सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. म्हणूनच Eknath Shinde यांचा दौरा दिल्ली दौरा आहे का आणि त्यासाठीच या दौऱ्याकडे पण पाहावं लागेल. त्यामुळे पाहावं लागेल की या दौऱ्याच्या निमित्ताने इथून पुढे कोणत्या महत्वाच्या घडामोडी महाराष्ट्रामध्ये घडतायत.
नक्कीच खासदारांच्या बैठकीमध्ये नेमकं काय झालं काही कळू शकले का?
काल रात्री खरं तर अनेक खासदार होते, ते संदीपान भुमरे होते, नरेश म्हस्के, श्रीरंगाप्पा बारणे आणि इतर काही खासदार होते. त्यावेळी Eknath Shinde यांना थोड्या वेळ ही भेट झाली, परंतु ती बैठक जी आहे ती आज पुन्हा बोलावण्यात आल्याची माहिती मिळते. त्यामुळे आज ही बैठक होणार आहे. संसदेमधलं कामकाज आणि त्याचबरोबर की ज्या पद्धतीने राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येणं आहे आणि त्यामुळं Eknath Shinde यांच्या पक्षातील आमदार आणि खासदारांमध्ये चर्चा चाललेली आहे. अशा वेळी खासदारांना एकत्र ठेवणं ही मोठी कसरत असणार आहे आणि त्यामुळेच ही बैठक जी आहे ती बोलावण्यात आली आहे.
नक्कीच नक्कीच तुर्तास धन्यवाद रामराजे या संपूर्ण माहितीसाठी.